फायनल साठी पात्र. शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी प्रत्येक सेमीमध्ये लढत झाली. भव्य दिव्य असा श्री छत्रपती शिवाजी गणेश उत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य आणि दिव्य असा ओपनचा मैदान आणि या मैदानातील शेवटचा सेमीफायनल नऊ सुटण्यासाठी सज्ज. सुटला शेवटचा नववा सेमी सुटला आणि नऊ मध्ये या ठिकाणी लढत चालवली. पाच गाड्या पळतात, पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. आर्याल बलमा आणि मोरदरीकरांचा अन्याय पडाल भारत आणि शास्त्रीय आहे आणि विठ्ठल नानांचं निर्वाद वर्चस्व. हा ड्रोनवाले सचिन कोळेकर या ठिकाणी स्टेजची संपर्क साधायचा आहे. सचिन कोळेकर. आताच्या सेमी नऊचा निकाल पंच शुभम शेठ, सेमी नऊचा निकाल, सेमी फायनल नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल नऊचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पालीगाडी जय शंभू नारायण जीवनप्पा देडगे नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल नानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.